सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे 52 एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे. मागील भागात माझा जो नवरा आहे ना, त्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि त्याचं डोकं खूप खुरापती चालतं. आता त्याच डोक्यातून तो काहीतरी एक आयडिया काढेल. मेघना आदित्यला पुन्हा डोळे मिचकावत म्हणाली, माझं खुरापती दिमाग आहे का? थांब थांब दाखवतोच तुला. काय म्हणत होती आत्ता? असं म्हणत आदित्यनं हसतच तिला जोरात पकडून भिंतीला दाबत खूप खूप हार्शली आणि डीप तो किस करू लागला. आता पुढे आदित्य मेघनाला पॅशनेटली किस करत होता आणि आता मेघनाही त्याच्या अधीन व्हायला लागली. तेवढ्या दरवाजावर थाप पडली आणि दोघे पण घाबरून एकमेकांपासून बाजूला झाले. बाहेर आत्याबाई होती आणि तिनं आवाज दिला, कोण हयात? आणि तो आवाज ऐकून मेघना तर आणखीनच घाबरली आणि आदित्यनं तिला घाबरू नको असं खुणावलं. मग मेघना तिचा आवाज नॉर्मल करत म्हणाली, आत्याबाई मी मेघना आहे, कपडे चेंज करते. आणि आत्या म्हणाली, एवढा वेळ असतोय व्हय, आवर पटदेशी आणि घे झोपून. शहराकडल्या पोरी म्हणजे डोक्याला नुसता ताप. आत्या बडबड करत तिथून निघून गेली आणि आदित्य पुन्हा मेघनाला जवळ करत म्हणाला, काय झालं मेघना? अगं गेली ती, किती टेन्शन घेतेस? आणि मेघना आदित्यला दूर करत म्हणाली, आदू मला उद्याचं खरंच खूप टेन्शन आलंय. उद्या खरंच हे लग्न होईल की मोडेल रे? मला तरी हे लग्नच नको व्हायला बाबा. आणि आदित्य तिला खटाळपणा करत म्हणाला, आत्ताच कोणीतरी म्हणालं होतं बाबा की मला माझ्या नवऱ्यावर खूप विश्वास आहे आणि तो काहीतरी करेल. आदित्य त्याच्या शर्टची कॉलर वर ओढत म्हणाला, नाहीतर बाबा बायको कायमची दूर करायची मला. आता तर मला काहीतरी करावंच लागेल, नाहीतर दादासंग माझं पण लग्न मोडायचं नाही का मेघना? आदित्य तिची खेचत म्हणाला. आणि तशी मेघना खूप खूप हसायला लागली. हो हे खरंच आहे, ती पुन्हा म्हणाली. आणि आदित्य नाराज होत म्हणाला, खरंच की काय? असं म्हणून दोघे खूप हसायला लागले. आदित्य, तू काही प्लॅन केलाय का? मेघनानं विचारलं. हो आणि नाही, पण डोक्यात आहे काहीतरी, वेळ आल्यावर सांगतो, आदित्य तिला म्हणाला. आणि मेघना म्हणाली, आदित्य काय आहे ते सांग ना, नाहीतर तू ऐन वेळेस काहीतरी गोंधळ घालून ठेवशील. आणि आदित्य हसून म्हणाला, अगं मी असल्यावर गोंधळ तर होणारच ना, हे काय विचारणं झालं का? तू फक्त बघ उद्या मी काय करतो. असं म्हणून तो तिला अजून जवळ ओढू लागला. तसं मेघनानं त्याला दूर ढकललं आणि ती पटकन दार उघडून बाहेर पळाली. आणि आदित्य म्हणाला, मेघना असं काय यार, ये ना इकडं. आणि मेघना म्हणाली, तू ना आधी अमृता आणि विशालदादाचं लग्न लाव, मग मी तुला कधीच अडवणार नाही, गॉड प्रॉमिस, बाय बेबी. असं म्हणत ती तिथून दूर पळत गेली. आणि आदित्य पाय आपटत विशालच्या रूमकडे गेला.
मेघना अंबिका देवीजवळ गेली. आई, तुमचं जेवण झालं का? तिनं विचारलं. अगं हो, आत्ताच झालं. पण तू कुठे राहिली होती? तू पण जेवून घे आणि तुझं झालं की तू पण अमृताच्या शेजारी जाऊन झोप. उद्या सकाळी लवकर उठून सगळं करायचं आहे, अंबिका देवी तिला म्हणाली. पण बोलण्यात कुठेच उत्साह नव्हता. माझं पण झालंय मगाशी जेवण, मी जाते आता, मेघना म्हणाली. आणि तेवढ्यात तिचा फोन वाजला. मॅसेज होता. तिने एक दीर्घश्वास घेतला आणि वाड्याच्या प्रांगणात आली. कोणती रूम? इथे तर सगळ्याच सारख्या आहेत, ती फोनवर म्हणाली. आणि तिच्यापासून काही अंतरावर आदित्य उभा होता आणि तो तिला पाहून जवळ आला. तोपर्यंत तिचं फोनवरचं बोलणं झालं होतं. काय झालं गं, काही शोधत आहेस का तू? त्यानं तिला विचारलं, कारण ती इकडे तिकडे बघत होती ते त्यानं पाहिलं होतं. नाही रे आदू, तुला शोधत होते, चल इथून. मेघना जवळजवळ त्याचा हात ओढतच त्याला तिथून विशालच्या रूममध्ये घेऊन गेली. आता दुसऱ्या दिवशी वाड्यात लग्नाची लगबग सुरू होती. आई, बाबा आले का गं? वृषालीने उत्साहात तिला विचारलं. आज तिने मस्त घागरा घातला होता, मेकअप करून खूप खुश होती. पण अंबिकादेवी मात्र विचारात हरवली होती. आई, वृषालीने पुन्हा हाक मारली. तसं अंबिकादेवी भानावर आली. काय झालं? तिनं पुन्हा विचारलं. एव्हाना वाड्यात पुन्हा गर्दी व्हायला सुरुवात झाली होती. वाड्याच्या बाहेर मंडप घातला गेला होता. काल हळदीला झालेली फजिती पाहता आज मात्र काही निवडक लोकांना बोलवलं गेलं होतं. अगं बाबा कधी येणार? वृषालीनं तोंड बारीक करत पुन्हा विचारलं. अगं पोहोचतच असतील ते, रात्री निघाले आहेत, यायला अजून तासभर तरी लागेल, अंबिका देवी तिला म्हणाली. म्हणजे ते डायरेक्ट लग्नाच्या वेळीच पोहोचणार आहेत का? वृषाली बारीक तोंड करून म्हणाली. हो गं बाळा, ते डायरेक्ट हैदराबादवरून आलेत फ्लाईटने, अंबिका देवी म्हणाली. ओके, वृषाली म्हणाली आणि त्रिशूला आणि बाकी मुलींच्यात जाऊन मिसळली. काही वेळात भटजी आले. लग्नाची सगळी तयारी झाली होती. प्रियाचे नातेवाईक आणि विशालचे नातेवाईक आपापसात गप्पा मारत होते. तेवढ्यात मंडपाच्या बाहेर एक लाल दिव्याची गाडी थांबली आणि त्यातून पांढरे कपडे घातलेला एक मध्यम वयाचा माणूस बाहेर पडला आणि त्याचसोबत विकास म्हणजे विशालचे वडीलसुद्धा बाहेर आले. तसं प्रियाचे वडील आणि बाकीची मंडळी उठून उभे राहिले. नमस्कार. तो माणूस मंडपात येताना सगळ्यांना हसून नमस्कार करत होता आणि बाकी लोक पण त्याला उठून नमस्कार करत होते. तो माणूस सगळ्यांना नमस्कार करत आजोबांजवळ आला आणि त्यानं झुकून आजोबांचे पाय स्पर्श केले. अव काय करताय तुम्ही, लई मोठे मंत्री आहात, तुम्हाला असं झुकणं शोभत नाही, आजोबा लगेच त्यांना उठवत म्हणाले. काका, मी कितीही मोठा झालो तरी तुमच्यासाठी तुमच्या मुलाचा मित्रच आहे आणि कायम राहील, तो माणूस स्मित करत म्हणाला. तसे विकास पण खूप खुश झाले. तो माणूस म्हणजे विकास रावांचा बालमित्र होता आणि सध्या ते राजकारणात होते.
बसा बसा, लय उशीर केलात, खूप जास्तच काम होतं वाटतं. प्रियाचे वडील पण पुढे झाले. हो, त्यामुळेच डायरेक्ट आलो इकडे. तुम्ही पण बसून घ्या, वधूपक्ष मोठा असतो. त्यांनी प्रियाच्या वडिलांनाच बसायला खुर्ची दिली. एवढा मोठा माणूस असूनही इतका साधेपणा पाहून तिथले लोक आपापसात कुजबूज करत होते, पण आत्या मात्र रागात त्याच्याकडे बघत होती. तेवढ्यात बाबा, वृषाली पळतच विकासरावांजवळ आली. अरे वा, आज आमच्या परीनं घागरा घातला आहे. त्यांनी कौतुकानं वृषालीच्या डोक्यावरून हात फिरवला. बाबा, किती उशीर केलात, वृषाली लटक्या रागात म्हणाली. माफी असावी, तुझी आई कुठे आहे? तिच्या बाबांनी विचारलं. तिला मी सांगितलं आहे तुम्ही आलाय म्हणून, ती वाट कधीची बघते तुमची, वृषाली म्हणाली. बरं, त्यांना सांग मी येतो, ते म्हणाले. तसं वृषाली निघून गेली. मी आलोच, वृषालीचे बाबा सगळ्यांना म्हणाले आणि अंबिका देवी होती तिथे गेले. काय झालं, तुमचा चेहरा का पडला आहे? त्यांनी अंबिका देवीला विचारलं. तुमचा प्रवास कसा झाला? तिनं विचारलं. प्रवास तो ठीक झाला. तुम्ही बोला, काय झालंय? तुमचा चेहरा सांगतोय की काहीतरी गडबड झाली आहे, बरोबर ना? त्यांनी विचारलं आणि अंबिका देवीनं एक सुस्कारा सोडला. खूप काही झालंय आणि होणार सुद्धा आहे. मला कळत नाही की मी काय करू, अंबिका देवी टेन्शनमध्ये म्हणाली. तुम्ही पहिले शांत व्हा आणि नीट सांगा काय झालंय ते, मग आपण यातून काहीतरी मार्ग काढू. ते अंबिका देवीला तिथल्या गर्दीतून बाजूला घेऊन गेले. मला वाटत होतं की विशाल आणि अमृता एकमेकांवर प्रेम करतात, अंबिका देवी म्हणाली आणि विकासरावांच्या कपाळावर आठ्या उमटल्या. अमृता म्हणजे आपली अमृता? पण हे कसं शक्य आहे? त्यांनी विचारलं. अहो हो, मी तुम्हाला बोलले होते ना तिच्याबद्दल त्याच्या मनात सॉफ्ट कॉर्नर आहे म्हणून. मला वाटत होतं की दोघांत काहीतरी होईल, पण तो काहीच बोलला नाही. पुन्हा विशाल आणि प्रियाचं लग्न ठरलं आणि साखरपुडासुद्धा झाला. मग वाटलं की कदाचित मी चुकीची आहे, पण नाही, विशालच्या वागण्यातून प्रत्येक वेळी मला त्याच्या अमृताबद्दलच्या असणाऱ्या भावना दिसून येत होत्या. मी एक दोनदा त्याला विचारण्याचा प्रयत्नसुद्धा केला, पण त्यानं नीट असं उत्तर दिलंच नाही आणि अचानक त्यानं लग्न करायचं ठरवलं. मला तर ना आता माझ्या विचारावरच गोंधळ व्हायला झाला आहे. इथे पण त्यानंच मला रिक्वेस्ट केली होती की अमृताला बरोबर घेऊन ये आणि मी घेऊनही आले. पण आता पुढे काय होतंय आणि काय नाही सगळं माझ्या आकलनाच्या पलीकडे गेलं आहे. मला काहीच समजत नाहीये, अंबिका देवी निराश होत म्हणाली. ऐका ना, आपण आदित्यच्या वेळेस जी चूक केली होती ती आपण पुन्हा विशालसोबत तर करीत नाही ना? मला काहीच कळत नाही हो, अंबिका देवी खूप टेन्शनमध्ये म्हणाली.
अंबिका, शांत व्हा. त्यांनी तिचा हात हातात घेतला. सगळ्यात पहिले तर विशालच्या मनात काय आहे ते बघा. त्याच्या मनात जी असेल तीच त्याच्या लाईफमध्ये यायला हवी, ते म्हणाले. अहो पण ते कसं शक्य आहे? मुळात माझ्याशी तो काही बोलत नाही आणि जर मनात अमृता असेल तर? तर अमृता या लग्नाला तयार होईल की नाही तेही माहीत नाही. आणि एवढ्या लोकांसमोर विशाल आपल्या घराण्याची बदनामी नक्कीच करणार नाही. काल हळदीला आला नाही तेव्हा एक वेळ मला वाटून गेलं की कदाचित तो लग्न सोडून निघून जाईल. पण रात्री तो आला आणि हळदीचं फंक्शनसुद्धा पूर्ण केलं. आता तर मला भीती वाटते, त्याच्या आयुष्यात असं काही तर होणार नाही ना की पुढे जाऊन त्याला पश्चाताप करावा लागेल. आता अंबिका देवीचे डोळे भरून आले होते. एवढी कणखर स्त्री, पण आज तिच्याही गालावर अश्रू ओघळले होतेच. अंबिका, आजपर्यंत मी तुम्हाला असं हतबल झालेलं नाही पाहिलं आणि आज काय झालं तुम्हाला एवढं? वृषालीच्या बाबांना सुद्धा आश्चर्य वाटलं. अहो प्रश्न विशालच्या आयुष्याचा आहे हो. आदित्यची गोष्ट वेगळी होती. तो भांडत होता, बोलत होता आणि त्याला जे करायचं तेच करत होता. पण इकडे गोष्ट वेगळी आहे. मला वाटतं तो एखाद्या चक्रव्यूहात अडकला आहे. काळजी वाटते मला त्याची, अंबिका देवी आवंढा गिळत म्हणाली. अंबिका, तो तुमचा मुलगा आहे. प्रत्येक चक्रव्यूह भेदून तो नक्कीच बाहेर पडेल. तुम्ही फक्त त्याची साथ द्या. काही झालं तरीही फक्त त्याची साथ द्या. मग काही उलटसुलट झालं तरीही मी आहेच, त्यांनी तिला धीर दिला. तेवढ्यात आई, ते काका काकी त्यांनी तुला लवकरात लवकर बोलवलं आहे, वृषाली म्हणाली. तसं अंबिका देवी तिथून आत निघून गेली. आता विशाल त्याच्या रूममध्ये आरशासमोर बसला होता. त्यानं आज शेरवानी घातली होती, पण चेहऱ्यावर काळजी, दुःख होतं. दादा, आता कदाचित मंगल अष्टका सुरू होतील, आदित्य म्हणाला. त्या रूममध्ये सध्या दोघेच होते, बाकीचे सगळे बाहेर होते. सगळं ठीक आहे ना? विशालनं विचारलं. बऱ्यापैकी, आदित्यनं माहिती पुरवली. गुड, विशाल दीर्घश्वास घेत म्हणाला. दादा, म्हणे असं? आदित्य बोलतच होता की आधी माझा चेहरा कव्हर कर, विशाल म्हणाला. आणि आदित्यनं त्या भल्या मोठ्या मुंडावळ्या घेतल्या आणि विशालच्या कपाळावर लावल्या. आता त्यातून विशालचा चेहरा दिसतच नव्हता. दादा, पंडित बोलवत आहे, बाहेरून जीवन म्हणाला. तसं विशाल तसाच बाहेर पडला. बाहेर मंडपात सगळे आपापल्या खुर्चीवर बसलेले. मंगलाष्टकं सुरू होणार असं आत्ताच पंडित बोलले होते, त्यामुळे सगळ्यांची नजर तिकडेच होती. वरती छोट्या स्टेजवर प्रियाच्या मैत्रिणी आणि बाकी नातेवाईक होते, तर आत्यानं पण एक खुर्ची पकडली होती. काय गं पोरींनो, तुमची मैत्रीण हाय नवं? मग आता जायचं नाही का तिच्याजवळ? आत्या त्या मुलींना म्हणाली. आम्ही आतच होतो, थोड्या वेळापूर्वी बाहेर आलोय. आत गेलो होतो पण काकू बोलल्या बाहेरच थांबा, म्हणून इथे थांबलो आहोत, एक मुलगी म्हणाली. तेवढ्या स्टेजवरून समोरून नवरा मुलगा येताना दिसला. तसं सगळ्यांच्या नजरा तिकडे वळल्या.
पूर्ण तोंड झाकलं हाय? आत्यानं नवरदेवाला पाहून विचारलंच. अहो आजकाल फॅशन आहे वाटतं. दुसरी एक नातेवाईक लगेच म्हणाली. नवऱ्या मुलीला पण बोलवा. पंडितजीने अंतरपाट पकडला होता. जीवनने सगळ्यांना अक्षदा वाटल्या होत्या. त्याच अक्षदा घोळत सगळे नवरी येण्याची वाट बघत होते. पण 10 मिनिटे झाली तरीही नवरी काही येत नव्हती. मुहूर्त टळत चालला आहे, वधूला घेऊन या, पंडितजी म्हणाले. काय गं बाई, नुसता नट्टापट्टा करायला पाहिजे, वेळेवर काही म्हणून होत नाही या आजकालच्या पोरींचं, आत्या उठत म्हणाली. आणि त्याचवेळी वाड्यातून प्रियाची आई नवरीला धरून घेऊन आली. आली आली. अरे देवा, हिनं जिजूंना मॅचिंग केलं वाटतं, पदरातून चेहरा पण दिसत नाही, प्रियाची एक मैत्रीण हसत म्हणाली. तसं आत्यानं त्या दिशेला पाहिलं तर प्रियाची आई नवरीला स्टेजवर घेऊन जात होती, पण त्या नवरीचं नखसुद्धा दिसत नव्हतं. आत्याच्या कपाळावर आता आठा उमटल्या. सर्वांनी मंगलाष्टकासाठी उभे राहा, पंडितजी म्हणाले. तसं सगळे उभे राहिले. मेघना, अंबिकादेवी आणि काकीसुद्धा आता आत्याशेजारीच येऊन उभ्या राहिल्या. काय गं, या दोघांनी चेहरे का झाकले आहेत? आत्यानं काकीला विचारलं. आवं, दोघांनी कसलं तरी नवस केलं हाय जणू, आज चेहरा दाखवणार नाहीत, काकी म्हणाली. अरे देवा, काय हे इपरीत? आत्यानं तोंड वाकडं केलं. आत्याबाई, तुमच्या काळात असंच होतं ना? तुम्हाला तर अभिमान वाटायला पाहिजे. तुमचा भाचा आणि त्याची होणारी बायको दोघेही तुम्हाला फॉलो करत आहेत, मेघना लगेच म्हणाली. तसं आत्यानं तिच्याकडं विचित्र नजरेनं पाहिलं. ही कोण महामाया? आत्यानं काकीला हळू आवाजात विचारलं. अहो असं काय करताय वंस, आदित्यची बायको हाय ती, विसरल्या की काय? काकी लगेच म्हणाली. नाही नाही गं बाई, एवढा नट्टापट्टा केलाय, वळकू पण येईना झालं बघ. पण काही म्हण, पोरगी चांगली नाही वाटत, उगीच चपड चपड. आत्यानं मेघनाकडे पाहून तोंड वाकडं तिकडं केलं, पण ते हळू बोललेलं सुद्धा मेघनाला ऐकू गेलंच. बरं झालं आत्याबाई, मी तुम्हाला आवडले नाही. तसंही मी तुमच्या घरात आलेच आहे, तुम्हाला आवडो की ना आवडो, मेघना हसत म्हणाली. आणि आत्याबाईनं नाक मुरडलं. अहो तुम्ही लग्न बघा, कशाला कोणाच्या नादी लागता, काकी आत्याला गप्प बसण्याचा इशारा करत म्हणाली. आणि तेवढ्यात समोरून मंगलाष्टका सुरू झाल्या. नवरा आणि नवरी दोघेही अंतरपाटाच्या दोन्ही बाजूला उभे होते. प्रत्येक मंगलाष्टक झाली की दोघांवर अक्षदा पडत होत्या. शेवटची मंगलाष्टक झाली आणि सर्वांनी आपले हात रिकामे केले. नवरा नवरीच्या मध्ये असणारा अंतरपाट दूर झाला. आता दोघेही समोरासमोर होते. एकमेकांना पुष्पहार घाला, पंडितजी म्हणाले. तसं नवरदेव थोडं पुढे झाला आणि त्यानं अलगद तिच्या गळ्यात हार घातला.
तुम्ही पण घाला, पंडितजी नवरीला म्हणाले. पण नवरी मात्र एकाच जागी उभी होती, ती पण स्तब्ध. हार घेतलेले हात किंचित थरथर करत होते, पण कोणाच्या लक्षात येत नव्हतं ते. तेवढ्यात प्रियाची आई पुढे झाली. अगं हार घाल पटकन, प्रियाची आई हसत तिला म्हणाली. तसं तिने हात वर केले, पण हात त्याच्यापर्यंत पोहोचतच नव्हते. मंडवळ्याच्या आडून त्याला ती दिसत होती. इथून सुद्धा तो सांगू शकत होता की ती किंचित अस्वस्थ आहे. शेवटी तोच किंचित पुढे झाला आणि खाली झुकला. तसं तिनं त्याला हार घातला. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि आता लग्नविधी संपन्न झाला म्हणून सगळे जेवणासाठी गेले. पंडितजी, कन्यादान आणि फेरे पण लागलीच होऊ द्या, अंबिका देवी पुढे होऊन म्हणाली. हो हो, अहो तिची तब्येत ठीक नाही तर थोडं लवकर करा, प्रियाची आई सुद्धा म्हणाली. बोलवा यजमानांना, पंडितजी म्हणाले. आणि आता पुढच्या क्षणी तिचा हात त्याच्या हातात होता आणि त्यावर प्रियाची आई आणि वडील पाण्याची धार घालत होते. त्यावेळी सुद्धा दोघांचे चेहरे झाकलेले होते. तिच्या हाताची किंचित होणारी थरथर त्याला जाणवत होती आणि म्हणूनच शेवटी त्यानं तिचा हात घट्ट पकडून धरला. कन्यादान होताच दोघांना अग्निकुंडासमोर आणण्यात आलं. गाठ बांधा, पंडितजी लगेच म्हणाले. ऋषा पुढे हो, कोणी पुढे व्हायच्या अगोदरच, अंबिकादेवी लगेच तिला म्हणाली. तसं ऋषालीने दोघांची गाठ बांधली आणि आता मंत्रासहित फेरे सुरू झाले. प्रत्येक फेऱ्यानंतर ती तिथून पायाने सुपारीला स्पर्श करत होती. 7 फेरे झाल्यावर दोघांना समोर बसवलं गेलं. मंगळसूत्र घाला, पंडितजी म्हणाले. विशालनं हातात मंगळसूत्र घेतलं आणि शेजारी पाहिलं. छातीपर्यंत पदर होता. प्रियाच्या आईनं तो किंचित मागे घेतला, पण तरीही त्यानं पूर्ण चेहरा झाकला गेला होता. पण आता तिचा धडधडणारा ऊर मात्र त्याला जाणवत होता. तिचे दोन्ही हात एकमेकात घट्ट बांधले गेले होते. त्यानं एक दीर्घ श्वास घेतला आणि आता तर त्याचीसुद्धा धडधड किंचित वाढली होती. मनात काहीतरी संचार होत होता. हुरहुर की आणखी काही त्यालाच कळत नव्हतं, पण तो किंचित अस्वस्थ झाला. अरे विशाल, मंगळसूत्र घाल, अंबिकादेवी म्हणाली. आणि त्यानं पुढे हात करून अंदाजाने तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं आणि पाठीमागे मानेवर त्याचा फासा आवळला. तसं तिचे हात एकमेकात आणखीनच घट्ट झाले. विवाह संपन्न झाला, पंडितजी म्हणाले. तिची तब्येत ठीक नाही, मी हिला घेऊन जाते, प्रियाची आई लगेच म्हणाली. तसं नवरदेवानं मानेवर असणारे नारळ बांधलेलं उपरणं काढून नवरीच्या हातात दिलं. तिला आराम करायला सांगा, अंबिकादेवी म्हणाली. तसं प्रियाची आई नवरीला घेऊन निघून गेली. तसं आदित्यनं मेघनाकडे पाहिलं आणि तिला ओठांचा पाऊट करून किस दिला.
तसं मेघना गोंधळून इकडे तिकडे पाहायला लागली आणि आदित्यनं तिला इशारा केला, आता आज फिक्स ना? आणि मेघना खूप खूप लाजली. तर कसा वाटला आजचा भाग कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या भागात. पुढचा भाग उद्याच येईल. I know आज प्राण कंठाशी आले असतील तुमच्या आणि पुढचा भाग वाचण्यासाठी अक्षरशः उतावळे झाले असतात, पण थोडीशी वाट बघा. पार्ट उद्या नक्की येणार आहे. मोस्ट अवेटिंग लग्न सुरू आहे आणि पुढच्या भागात पूर्ण विवाह विधी संपन्न होतील. तोपर्यंत तुम्ही तर्कवितर्क लावू शकता, मला काहीच प्रॉब्लेम नाही. तरीही कमेंटमध्ये नक्की सांगा, विशालचं लग्न नेमकी झालं कोणासोबत, अमृतासोबत की प्रियासोबत? आणि तुम्हीच सांगा नेमकी काय केलं असेल आदित्यनं. तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद.